थंडीच्या दणक्याने धुक्यात हरवलेल्या गावात शेकोटीभोवती रंगल्या विविध विषयावरील गप्पा. राज्यात 2-3 दिवस थंडीचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातून थंड हवेचे प्रवाह वाढल्याने राज्यात थंडीचे प्रमाण वाढले आहे. काही भागात सरासरीपेक्षा किमान तापमानाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात राज्यात कडाक्याची थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. पहाटेपासून पडणारे प्रचंड धुक्यात ग्रामीण भागातील गावं हरवून गेली आहेत. प्रचंड धुक्यामुळे वाहनधारकांना चालवण्यास अडचणी येत आहेत. दाट धुक्याने गावांचे रस्ते, शिवार आणि बाजारपेठ धुक्याने अक्षरशः झाकून टाकली आहे. शेतकरी, कामगार, विद्यार्थ्यांना सकाळच्या या कडाक्याच्या थंडीचा व धुक्याचा सामना करावा लागत आहे. या दरम्यान सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात व ढेबेवाडी भागात सर्वत्र थंडीचा प्रचंड कडाका वाढला आहे. यामुळे गावागावात घराबाहेर शेकोटी पेटून गावकरी उबेची मजा घेत आहेत. राजकारण, हवामान बदल, पिके अशा विविध विषयावर गप्पांचा फड रंगला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील 4-5 दिवस तापमान खाली जाण्याची शक्यता आहे. हिवाळ्याचा हा अचानक वाढलेला दणका नागरिकांना त्रासदायक ठरत असला तरी गावागावात मात्र शेकोटीची मजा घेत गप्पांची मैफिल रात्री उशिरापर्यंत सुरू आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.